समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय परब्रह्मणे नमः. प्रथम आजच्या या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू असलेले आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता आलेले श्री श्री 1008 जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्यचरणी दीर्घदंडवत प्रणाम करून, त्याचप्रमाणे आजचा हा सकल जंगम समाज लातूरद्वारे आयोजित सत्कार मूर्तीच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांनी अध्यक्षाचं स्थान या ठिकाणी भूषवले आजच्या कार्यक्रमाचं, श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम आणि आजचे जे सत्कार मूर्ती आहेत सन्मान्य श्री दिलीपजी स्वामी आणि सर्व सत्कार मूर्ती, आजच्या या कार्यक्रमाला आलेले आमचे मन्मथधामचे विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, त्याचप्रमाणे दानम्मा देवी ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धया स्वामी हिरेमठ, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलेले सुधीर मठपती, प्रस्तावना त्यांनी व्यक्त केलं या ठिकाणी शिवकांत स्वामी आणि उपस्थित जमलेले सर्व जंगम समाजातील आणि इतर समाजातील सर्व सद्भक्त मंडळी, आजचा दिवस खरोखरच आपल्या सर्वांना या ठिकाणी आनंदाचा दिवस आहे, कारण हा एक वेगळा कार्यक्रम इतिहासामध्ये लातूरमध्ये आम्ही जंगम समाजातर्फे गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही कार्यक्रम करत आलो, परंतु असा कार्यक्रम कधीही झालेला नाही. हा इतिहासातला पहिला कार्यक्रम या ठिकाणी घडलेला. कारण माझं गेल्या 10-12 वर्षापासून जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे अटॅचमेंट आहे त्या ठिकाणी बरेच IAS अधिकारी लोक माझ्या संपर्कात आहेत. त्यांनी म्हणते, "महाराज जी, वो स्वामी आपका कौन सा?" मैंने कहा, "मेरा रिश्तेदार है भाई साहब." त्यांनीच मला ओळख करून द्यायची. म्हणजे आपले स्वामी लोक एवढ्या उच्च पदावर आहेत हे आपल्याला देखील माहित नाही, लक्षात ठेवा. आज दुसरी गोष्ट, आपल्या लातूरमध्ये एक महादेव सुलपूल, तो पॅरिसला आहे. माझा आशीर्वाद घेऊन त्याची बदली आम्ही केली दिल्लीमधून, तो पॅरिसला गेला. म्हणजे एवढ्या बाहेर देखील देशामध्ये एवढे उच्च अधिकारी आपले आहेत. आणि आज या ठिकाणी जी मी सांगू इच्छितो, आज ज्यांचा जी सन्मान झालेला आहे सर्वांचा, एक म्हण आहे, विद्वत्वंच नृपत्वंच नैव तुल्यम कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. राजा हा फक्त राजाचा सन्मान त्याच्या देशामध्ये होतो.
परंतु विद्या जो विद्वान आहे त्या विद्वान सर्वत्र पूज्यते. कुठं जरी गेलात तर तुमची किंमत आहे, लक्षात ठेवा. आणि एक लक्षात ठेवा, केव्हाही प्रत्येक व्यक्तीने आपण जे काही अधिकारी आहेत अधिकाऱ्यासोबत व्यवहार करताना चांगल्या पद्धतीने व्यवहार करा, कारण जनतेच्या सेवा करतेच त्यांनी त्या खुर्चीवर बसलेले आहेत. आपण प्रत्येकाच्या या सर्व जनतेने ध्यान ठेवायला पाहिजे, कारण आपल्या सेवेकरताच ते त्या खुर्चीवर बसलेले आहेत. परंतु काही आपण उर्मटपणाने त्यांच्याशी बोलतो हे योग्य नाही. कारण कसं आहे, एखादी ज्यांची सत्ता आहे तो आमदार खासदार 5 वर्ष असतो, मंत्री 5 वर्ष असतो, हे आम्हाला माहिती आहे. परंतु यांची रिटायरमेंट 60 वर्षापर्यंत यांचे आमचे संबंध ध्यानात ठेवा, कारण इतक्या 1-2 वर्षात यांचे आपले संबंध संपत नसतात. कारण 60 वर्षापर्यंत त्यांना निरंतर जनतेची सेवा करायची आहे त्या खुर्चीवरून. म्हणून त्यांच्याशी चांगला जर व्यवहार केला, त्यांनी आपल्याला जनतेला जे द्यायचं आहे ते अधिकारी लोक अवश्य देतात, ही ध्यानात ठेवा. कारण दिवस रात्र करून त्यांनी परिवाराला सोडून या ठिकाणी काम करत असतात. आज या ठिकाणी लातूरला जे पहिले जिल्हाधिकारी, महिला जिल्हाधिकारी लाभले आणि वास्तविक त्यांना या ठिकाणी जगद्गुरूचा आशीर्वाद आणि महाराष्ट्र शासनाकडून या ठिकाणी मिळालेले आहे. आणि त्यांचं कार्य बघून त्यांना संभाजीनगर या ठिकाणी जिल्हाधिकारीपदी या ठिकाणी नियुक्ती देण्यात आली आहे. त्यांच्यासोबतच आम्ही असं ठरलं होतं की या ठिकाणी आज कार्यक्रम घ्यायचा आहे, परंतु जेवढे काही आपल्या जिल्ह्यातले आहेत, जे IAS अधिकारी असतील, कलेक्टर असतील, उपजिल्हाधिकारी असतील, GST अधिकारी असतील, संपूर्ण जे अधिकारी वर्ग आहे, सत्कार मूर्ती आहे की आम्ही ठरवलं की सर्वांचा सत्कार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे, कारण तोही सत्कार आचारसंहितेच्या आत आधी झाला पाहिजे. आता 8-10 दिवसानंतरच लगेच आचारसंहिता लागणार आहे, कारण त्याच्यानंतर तुम्हाला सत्कार स्वीकारला किंवा घेता येत नाही. म्हणून हा उद्देश ठेवून लवकरात लवकर की एक माझी संकल्पना होती की हा कार्यक्रम बरेच लोकांना वाटलं की अचानक कसं काय ठरला, कुणाच्या मनी नाही ध्यानी नाही, परंतु मी काही जे आपल्या जंगम समाजातील लातूरमध्ये जे काही टीम आहे त्या टीम मध्ये भीमाशंकर देवनीकर, डॉक्टर शिवाजी काळगे, श्रीकांत हिरेमठ, चंद्रशेखर हुंडेकरी, डॉक्टर संजय स्वामी, जगदीश स्वामी, विवेक स्वामी इंजिनियर, नागेश स्वामी मानखेडकर, अजित मठपती, संतोष कोरडे, डॉक्टर सुधीर मठपती, इंजिनियर सुहास स्वामी, डॉक्टर सचिन बालकुंदे आणि त्यांचे इतर सर्व सहकाऱ्यांना मी दिल्लीत बसून आदेश दिला होता की बाबा हा कार्यक्रम आपल्याला एकदम योग्य पद्धतीनं आणि सुटसुटीत आपल्याला या ठिकाणी पार पडायचा आहे आणि तुम्ही कुणालाही निधी न मागता तुम्ही स्वतः निधी घालून हा कार्यक्रम म्हणजे आपल्या जंगम समाजाचा एक वैभव कार्यक्रम आहे, एक विशेष कार्यक्रम आहे. म्हणून ह्या सर्व लोकांना, ह्या टीमना एक आदेश मी या ठिकाणी दिलो होतो आणि माझ्या आदेश मानून त्यांनी सर्व कार्यक्रम एक चांगलं नियोजन या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने या संबंध टीमनं या ठिकाणी केलेलं आहे. तर पुन्हा एकदा त्या टीमचं टाळ्या वाजून आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत करावं. आणि त्यांना सर्वात आमचे भीमाशंकर देवणीकर असतील, गणाचार्य असतील, कुमारस्वामी, पुन्हा त्र्यंबक स्वामी असतील, अशोक मठपती असतील, का पुन्हा बसवराज स्वामी असतील, आपलं लिंबाळकर, सर्वांनीच या ठिकाणी माझा आदेशाचं पालन या ठिकाणी प्रत्येकाने केलेलं आहे. की जंगम समाजामध्ये बरेच आपले आता वीर महेश्वर मंडळ आपण या ठिकाणी पतसंस्था काढलेली आहे, त्याचं काम चांगलं आहे. दुसऱ्या एकाने काही संस्था काढलेल्या आहे, त्यांचं या ठिकाणी काम चालू आहे. की प्रत्येकाने तुम्ही काम करत राहा, परंतु ज्यावेळेस एक समाजाचं काम म्हणे येते लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये 10 ग्रुप आहेत, मान्य आहे, 10 ग्रुप राहू द्या, 25 ग्रुप राहू द्या, परंतु समाजाचं काम असल्यामुळे आपण सर्वत्र एकत्रित येणं महत्वाचं आहे. ही संघशक्ती कलियुग आहे, ही ध्यानात ठेवा. विघटनाकडे जाणं आपला फायदा नसतो, समाजाकडे आल्यामुळे आपल्याला लाभ मिळतो. आज समाजामध्ये आपण आल्यामुळं एवढे आपले जे मूर्तिवंत आहेत लोक आहेत, त्यांनी या ठिकाणी एक चांगलं काम, आमच्या आंबेजोगाईचे शिवकुमार स्वामी, त्यांचे माझे बरेच वर्षापासून आंबेजोगाईला पहिल्यापासून देखील खूप चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जे काही दिंडी जाते मन्मथ स्वामीला, त्या दिंडीचं नियोजनही खूप चांगल्या या ठिकाणी शिवकुमार स्वामी करत असतात. कारण प्रत्येकाने एवढा अभिमान आहे की बाबा आपला आहे, आपण काहीतरी कार्य करावं, म्हणून ह्या तळमळीनं प्रत्येक अधिकारी या ठिकाणी काम करत आहेत. एवढ्या अधिकाऱ्यांचा परिचय नंतर मला 24ला काही IAS लोकांची नियुक्ती झालेली आहे, त्या लोकांची दिल्लीहून मला लिस्ट मी मागून घेतली, परंतु वेळेअभावी त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करू शकत नाही. त्यांना सांगितलं की परत आम्ही एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊ. आणि आता काही लोक म्हणले आमच्या बरेच, आता रत्नागिरीहून मला फोन आला, पुन्हा आमचं पुण्याहून फोन आला, पुन्हा इकडे कोल्हापूर फोन आला, या रे महाराज आम्ही जंगम नाव का म्हटले, तुम्हाला तुमचेच स्वामी दिसले आहेत का म्हटले, नाव येईल रे म्हटले. म्हणलं तुम्ही आहात, परंतु हा कार्यक्रम लिमिटेड आहे. म्हणजे बाहेरच्या जे आपला जंगम समाज आहे त्यांना इतका आनंद झालेला आहे की बाबा एवढे फक्त आज लातूर जिल्ह्यामध्ये 50-60 लोक अधिकारी निघाले, हे लक्षात ठेवा. मग एवढे मोठा समाज आपला या ठिकाणी असल्यामुळं काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो, म्हणून अशा या गुणवंत व्यक्तीचा या ठिकाणी आपण पूज्य महास्वामीजींच्या अमृत हस्ते या ठिकाणी सत्कार आपण सर्वांचा केलेला आहे. खरं तर काशी महास्वामीजीचा आजचा येण्याचं काही नक्की नव्हतं, अचानक त्यांच्या ठिकाणी अहमदपूर प्रोग्राम होता, हा कार्यक्रम सकाळचा ठेवणार होतो, परंतु त्यांच्या वेळेमुळे आपल्याला कार्यक्रम संध्याकाळी या ठिकाणी ठेवावा लागला. आणि आमच्या विनंतीला मान देऊन महास्वामीजी, आणि खरं तर वास्तविक आमच्या दिलीप स्वामीची खूप इच्छा होती की त्यांचं जे ग्रंथ प्रकाशन आहे शिवपाठ, की ती महास्वामीजीच्या हस्तेच व्हावं असं त्यांची संकल्पना होती. त्यांनी कारण कसा विचार करा, आले सोलापूरहून महास्वामीजी बी पहिले पूर्वाश्रम सोलापूरचे आहेत आणि त्यांच्या हाताने त्यांचा या ठिकाणी आशीर्वाद दिलीप स्वामीला या ठिकाणी मिळाला. हा विशेष योग आहे, लक्षात ठेवा. कारण पूर्वाश्रम आणि दिलीप स्वामींनी सोलापूर जिल्ह्यामध्ये सेवा केली.
आता जी काशी पीठावर आहे ती विराजित पहिले भटके मठावरती सोलापूरचेच होते, परंतु आज या ठिकाणी काशीचे जरी झाले तर ती पूर्वाश्रमाची त्या असल्यामुळं त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी दिलीप कुमार स्वामींनी संबंध आपल्या सत्कार मूर्तीला या ठिकाणी मिळालेला आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता खूप चांगल्या पद्धतीने संबंध टीमनं एक चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभाशीर्वाद देऊन माझे दोन शब्द विराम करतो. ओम शांती शांती शांती.